आषाढी एकादशीच्या समस्त भाविकांना अनेक शुभेच्छा. महाराष्ट्राचं श्रद्धास्थान विठू माऊली. राज्य स्थापन्न झाल्यापासून आषाढीला प्रघात आहे की लोकनियुक्त राज्यकर्ता वैकुंठीच्या राजाला भेटायला येतो आणि अख्ख्या राज्याच्या वतीने गाऱ्हाणं मांडतो. एकमेकांत भेदाभेद न करणाऱ्या वारकरी परंपरेला दोन हजार अठरा साली मात्र राजकारणाने ग्रहण लावलं. मराठा आरक्षणाच्या आडून दशकांचा हा पायंडा मोडला गेला. Fadnavisांना पंढरपुराबाहेर ठेवण्यासाठी वारीत साप सोडण्याची भाषा करणाऱ्यांनी महाराष्ट्रापुढे स्वतःला उघडं पाडलं. दहा लाख वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी, काहीही अघटित टाळण्यासाठी त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavisांनी मात्र वारकऱ्यांशी बांधिलकी राखली. या बहुमानाला त्यांनी घरूनच नमस्कार केला आणि वारी सुखरूप पार पडली. भाविकांनो, एक मात्र लक्षात घ्या, स्वतःच्या पदसिद्ध अधिकारांवर पाणी सोडणाऱ्या Fadnavisांनी वारकऱ्यांना मात्र पावसा पाण्यापासून संरक्षणासाठी रेनकोट वाटप राबवलं. ह्या आधीच्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांना आपला वारकरी परिवार आषाढी पावसाच्या तडाख्यातून आपल्या लाडक्या माऊलीला भेटायला जात असल्याचे ध्यानीमनीही आले नव्हते. मात्र Fadnavisांच्या नंतर झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांना गाभाऱ्यात गुदमरतं म्हणून ते पूजा अर्धवट सोडून येतात. त्यांना वारकरींच्या मैलोनमैल यात्रेचे कष्ट कळतीलच असं नाही. ते कष्ट समजायला Fadnavisांसारखी रयतेत विठ्ठल शोधणारी माणसंच हवीत. कारण रयतेत विठ्ठल शोधणारी माणसं आणि कांदामुळा भाजीत विठ्ठल शोधणारी माणसं शेवटी शतकांच्या कर्मयोगी परंपरेचे दुवेच. जय हरी विठ्ठल.